दुसरा टेलवी हर्तबुसका कोई क्रीम बोमला मोहिनी सुकवे वाकवे 72, 73, 74, 75. मिनू बीजरा मिनू काकरा जरा कामा माही सिमरी तिमरी साई शिकदे राजहुर आर. एक तू मित्र कर या वैभव सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. नाही मिळणार जीवनभर साथ तुझी, नाही मिळणार, नाही मिळणार जीवनभर साथ तुझी. एक तू मित्र कर या बबलू सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. तुझ्या माग मी फिरतो भोवऱ्यासारखा, तुझ्या माग, तुझ्या माग मी फिरतो भोवऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
एमपीच्या बॉर्डरला आल्यानंतर सकाळ सकाळ थंडीने सगळ्यांना गारठून टाकलंय आणि गार लागते म्हणून सगळ्यांनी कान बिन रग घेऊन बसलेत. बघा, पुढून बघा सगळेजण.
गुज्जर गांव वालों ने बगावत की. इन लोमड़ियों ने कौन सा जाल बिछाया जानते हो?
फिर से चंदनपुर में मेला लगेगा, मेला.
फिर से चंदनपुर गांव में मेला लगेगा, मेला.
और मेले के लिए ये सब ये जा रहे हैं.
ऐकला आम्ही, बोला.
सगळ्यांना सोबत जायचंय. आता फक्त 12 जणांचा ग्रुप ठरवा.
चला, जय महाकाल.
डॉक्टर आंबेडकर नगर
जय महाकाल. हर हर महादेव. जय.
जय.
शंकर आलाय शंकराच्या दर्शनासाठी आणि नवरा बायको जोडीने आल्यामुळे त्यांचं पण काय मनाचं आसन ते पूर्ण होणार. हर हर महादेव.
Mahakaleshwar बाबा की
जय. महाकाल बाबा की.
चला प्रेमनाथ चला. नाही तिकडून नाही, तिकडून नाही, तिकडून नाही, खाली खाली, तिकडून नाही, तिकडून नाही, इकडे इकडं आपलं नाही, तिकडे चला. ते बाहेरचे लोक आहेत, टीमवाले इकडे चला.
थोडं सारखं ना, म्हणजे त्यांना पण सूचना, आजीबाईला सूचना नाही कळली, दुसऱ्या गावाला जायची आजीबाई, बरोबर आहे का नाही आजीबाई? मुखाने दुःखी नाही ना कोणी? नक्की दुःख असेल तरी सगळे आता इथून विसरून जायचं, बाबाच्या पदरी बाबाच्या पायाला सोडून द्यायचं. चांगलं केलंय का नियोजन मोनिका ताईने? एक बाबा महाकाल की एक नंबर म्हणतात, एक हाताने उजय घोष करतात, दोन्ही हाताने. ताई दुश्मनी आहे का महाकाल बाबा बरोबर? हाताची घडी घालून जयघोष होत नाही. बाबा महाकाल की, काल भैरवनाथ महाराज की.
बुवा जेवला का? दाबून ओके.
पुष्कळ बेस्ट.
बाकी कुठं वगैरे कुठे
आहे काय हो का नावानं सरपंच आले बघ, हो बघ सरपंच आले. आला का जेवण? हा गोष्ट बेस्ट पैकी ठणठणीत नंदे दणदणीत महाकाल. जय महाकाल.
जेवण झाले यांचं आता दाबून आंघोळ होऊन जेवण झालंय आणि जेवण करून काळ भैरवाच्या दर्शनासाठी निघणार आहे. सगळे महिला मंडळ आंघोळ करून जेवण करून रेडी झालेत निघण्यासाठी. कसं वाटतंय फड तुम्हाला? प्रवास कसा वाटला?
एकदम ओके.
एकदम ओके का?
नाही काहीच नाही, आता आम्ही आलो शेवटचं हे करून, मग आल्यावर सगळं फोटो चालू झाले, बाहेरच थांबले. आता जाणार, आता सगळी पोरं येतात आहे मग.
काय तुमच्या दोघांचं काय चाललंय?
काहीच नाही, काही ओके मध्ये सगळं.
ओके मध्ये का?
हा.
चालेल चालेल, ठीक आहे.
काय चालू आहे आपल्या डब्यामध्ये?
बोल धमाल.
तुम्ही असल्याशिवाय का?
हा.
का डोळे बारीक झाले, डोळे बारीक झाले रडून रडून.
हा, रडून रडून.
हसून हसून डोळ्यातून पाणी येतं.
5-5 मिनिटाला व्हिडिओ कॉल दुकानात करायचा. जेवले का?
कधी?
रात्री.
एक तरी कॉल केलाय का अजून? त्यांना काय करायचं केलं तर मग काय?
आपल्या जे डब्यात काय प्रोग्राम व्यवस्थित झाला, काय ते कुठल्याच रेल्वे तसा कार्यक्रम झाला नाही.
हा, चालेल.
काय एकदम एक नंबर.
ताईंना घेऊन
जाताना पण येताना पण आता.
घेतलं का?
जय महाकाल राजू भाऊ. झालं आमचं जेवण, आता तुम्ही जेवा, आम्ही पुढच्या दर्शनाला जातो. पुरी आणू का पुरी? आणू का पुरी आणू का? शंकर आणू का पुरी आणू का? आत्तापर्यंत कार्यक्रम चांगला आला का? आणतो की एक. आता काय रे, ऐ पुरी आणू तुला?
अरे पुरी आणायची का? पुरी
हत्ती आणलेत ना. चला हाती घ्यायचं का? Ujjain ची हे केंद्रीय जेल आहे मध्य प्रदेशमधली, जशी आपल्या पुण्याला आहे इथं तशी जेल आहे. हा तिथला डीजे आहे. आपल्या इकडे डीजे कसे वेगळे असतात, इथले इथं डीजे आहेत. आणि इथला हा बँड. ते काळ भैरवाची काल यात्रा होती, त्यासाठी सगळे लोक आलते याला घेऊन. आज त्यांचं काढण्याचं काम चालू आहे. आणि ही मोठी भली जेल, जशी लोहगावला आपल्या ते जेल आहे भिंत एअरपोर्टची, तशी ह्यांची इथं जेल आहे. काळ भैरव आम्ही चाललो आहे आणि लाईन एकदम छोटी आहे, शॉर्टकट मारले आहे सगळं. महाकाल बाबा की, भैरवनाथ भगवान की. चला लवकर पाठा, चला गेट बंद होणार आहे, चला गेट बंद होणार आहे, चला लवकर,
चला ग्रुप पुढं.
चला चला.
बोलो भैरव बाबा की.
इतनी कृपा करना मेरा वक्त सुधर जाए, Ujjain में पहुंचू तो.
मी ना कुठे गेली? लगाओ ना ठीक से, ब्रश से लगाओ, ठीक से नहीं लगाओ.
दिसते मी.
मिला बाबू.
रुको.
चला की सगळे. मोबाईल किती आहे सगळे? मोबाईल माझा टोटल मोबाईल किती आहे बघा. मोबाईल किती आहे? मोबाईल टोटल मोबाईल किती आहेत? सगळ्यांचे मोबाईल एका जागी ठेवा.
बाबा की जय. हर हर महादेव. शंकर महाराज की.
चला, ज्यांचं झालंय ते लवकर बाहेर चला.
साक्षात सामने जैसे हनुमान जी को दिए श्री राम ने.
वाडेगावचे माजी सरपंच चंद्रकरा सुरेश माळी हे दोन शब्द बोलणार आहेत.
मी Ujjain Mahakaleshwarला आलेले आहे. माझा प्रवास खूप सुखाचा आणि आनंदाचा असा झालेला आहे आणि मोनिकाताईंच्या याच्यात खूप मोठा असा म्हणजे याचा वाटा आहे, पुण्याचा वाटा आहे. त्यांनी सगळ्यांना हे दर्शन घडवून आणलं, त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार मानते आणि त्यांना खूप खूप अशा पुढच्या वाटचाली शुभेच्छा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद. वाडेगावचे उपसरपंच हे दोन शब्द बोलणार आहेत. मोनिकाताईबद्दल बोला.
आमचा प्रवास सुकर झाला, छान झाला.
संयोजकांची काय अडचण तुम्हाला?
काही नाही.
सगळं जागा भेटलंय?
सगळ्यांनी सहकार्य चांगलं व्यवस्थित झालं.
जाण्यापासून आतापर्यंत आमचे वाडेगावचे माजी सरपंच उज्ज्वला पवार हे बोलतील.
मोनिकाताईंचं नियोजन फार छान होतं. स्वयंसेवकांनी त्याच्यापेक्षा जास्त सुंदर काम केलेलं आहे आणि औषधांपर्यंत त्यांनी सगळ्यांची पूर्तता केल्यामुळे त्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.
पवार साहेब.
जहाँ पे जाते हैं वहाँ पे माहौल ऐसा ही बनता है.
वा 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 वा, जोरात टाळ्या यांच्यासाठी. बाबा की हर हर काल भैरवनाथ महाराज की.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नवनाथ भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय जय महाकाल,
जय जय महाकाल,
जय भारत की
जय.
हर
महादेव,
काल भैरवनाथ बाबा की जय जय श्रीराम,
जय. जय जय श्रीराम.
बोले सो निहाल,
सत श्री अकाल,
सत श्री अकाल, वाहेगुरु की खालसा,
वाहेगुरु की फतेह.
जय पंजाब वाले की जय हो.
सगळ्यात आमचे मित्र फुलचंद फड बोलत आहे आणि यांना आम्ही बरेच दिवसांपासून म्हणतोय की आमच्या सोबत चला ट्रिपला, पण येत नव्हते. त्यांचा धंदा बंद करून त्यांना दुकान जमत नव्हतं, पण त्यांनी वेळात वेळ काढून दोघं जोडीने आमच्यासोबत महाकालच्या दर्शनासाठी आले. आणि तुम्हाला महाकालच्या दर्शनासाठी आल्यानंतर कसं वाटलं सांगा?
एकदम व्यवस्थित टॉप झाली आपली, खाण्यापिण्याची व्यवस्थित सोय केली.
जाण्याचा प्रवास कसा वाटला तुम्हाला कोरेगावपासून?
वरचं सीट सकाळपासून ती पार संध्याकाळपर्यंत दुसऱ्या.
म्हणजे हे वरचं सीट तुम्ही बसल्यापासून आतापर्यंत सोडलंच नव्हतं, तुम्हाला सगळं ह्या वरच्या सीटावर भेटलं,
हा बुक केलेलं होतं, नव्हतं सोडलं. सगळं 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 व्यवस्थित, सगळं जागेवर भेटलं मला, सगळं जागेवर भेटलं.
सगळं जागा भेटलं. तुम्ही काय काय खाल्लं सांगू शकता का?
हा, उपीट खाल्लं काय, पुन्हा चहा घेतला, परोठा खाल्ला, दही खाल्लं, आईस्क्रीम खाल्ली, चकली खाल्ली, भेळ खाल्ली.
हां, फेफडा खाल्ला, परोठा खाल्ला, राईस प्लेट खाल्ली, बिस्किट खाल्लं, दूध पेले. आणि महाकालचं दर्शन घेताना काय तुम्हाला अडचण?
काय नाही, काय नाही,
तिथं गेल्यानंतर सहकार्य झालंय सगळ्यांचं, गाड्या वगैरे फिरायला.
सगळं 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 सहकार्य. हो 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 हो, एकदम व्यवस्थित झाली.
महाकालची ट्रिप कशी झाली तुम्ही कसं म्हणतात? मग ताईंना तुम्ही काय निरोप देता याच्या व्हिडिओमधून?
ताईंचा तर काय 100% विजयच आहे हो, त्याचा काय प्रॉब्लेमच नाही.
आम्ही सर वाडागावमधून रामदास नायकोडे यांची बायको बोलत आहे, मीना रामदास नायकोडे. आम्ही कोरेगावमधून निघलो आणि खूप छान वाटतं या ट्रिपला आल्यामुळे, खूप आनंद घेतोय. नंदेमुळे काही जमत नव्हतं, पण मोनिका ताईंनी खूप आग्रह केल्यामुळे सर्व महिला भगिनी आमची छायाताई नायकुडे यांनी खूप फोर्स केला की चला चला, खूप छान आहे, आपले सर्व वाडागाव ग्रुप आहे आणि त्यामुळे खूप आम्ही मस्ती मजा, खूप डान्स वगैरे खूप छान केला. आणि मोनिका ताईंनी खूप छान पद्धतीने आम्हाला दर्शन करून आणलं आणि 3 दिवस आम्ही खूप एन्जॉय केला. आमचे सगळं वाडागाव, सगळ्या महिला मंडळी आणि आमचे बबलू शेठ, राजू शेठ आणि आमचे पंजाबी मॅडम, गीता मॅडम यांनी खूप सहकार्य केलं. सगळ्या मुलांना किंवा महिला भगिनींना खूप असं मोलाचं सहकार्य त्यांच्याकडून आम्हाला लागलं. बोगीत 5 नंबरचा डबा आमचा खूप छान पद्धतीने आम्ही एन्जॉय वगैरे खूप छान केलं. मोनिका ताईचं याबद्दल खूप आम्ही आभार मानत आहे. विजय हा त्यांचा 100% नक्कीच आहे. धन्यवाद.
धन्यवाद. थोडंसं ताई तुम्ही पण बोला.
मोनिकाताईंनी जे सर्वांना आमंत्रण, आग्रहाचं आमंत्रण दिलं होतं त्यामध्ये सर्व सहकार्य केलेल्या महिलांचं आणि आम्हाला उत्तम प्रकारे सर्व मोनिकाताईंनी सेवा दिली. घरापासून बसने प्रवास ते Ujjainपर्यंत आणि Ujjainपासून परत घरापर्यंतचा प्रवास आणि त्यातील मधील सगळ्या सुखसुविधा या खूप उत्तम एक नंबर दर्जाच्या होत्या. त्यामुळे त्यांचे आम्ही मनापासून खूप खूप आभार मानतो आणि मोनिकाताईंचाच विजय होईल असं Ujjainच्या महाकाल बाबांना पण आम्ही प्रार्थना केली आणि हे 100%च होईल.
धन्यवाद ताई. ताईसाठी टाळ्या वाजवा.
आता आपली सर्वांची ट्रिप महाकालला जाऊन आली आहे आणि आता आपलं शेवटचं स्टेशन आले खडकी. आपण आता सर्व कुटुंब आपण आता जाणार आहे आपल्या घरी आपापल्या. पण कोण कोणत्या दिशेने जाणार आहे, कोण पण सर्वजण कोरेगावला जाऊन आपापल्या वाटेने जाणार आहे. आणि सगळ्यांसोबत आपण जाऊन सगळ्यांना आपल्याला आनंद झाला आहे आणि ह्या ट्रिपला एकदम छान असं वाटलंय. ही सगळी आमची टीम आहे. त्या टीमसोबत आम्हाला इतका आनंद आला की घरापेक्षा अजून जास्तीच आनंद आला आहे. आणि हा व्हिडिओ आम्ही इथंच संपत आहे आणि पुढचा ब्लॉग तुम्हाला पुढं दाखवेन. आणि इथून मागं काय झालं ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही सगळी बघा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कसं